नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, सध्या पावसाळा सुरू आहे. ग्रीष्मात सगळं वातावरण उष्णतेचं असतं. सगळ्या सजीवांची अंगाची जीवाची कायली झालेली असते. माणसंच नाहीत तर प्राणी, पक्षी, झाडं पेडं सगळी पावसाची वाट बघत असतात, त्यांना उत्कंठा लागलेली असते. आणि मग बहुतेक वेळा कधी रात्री अचानक पाऊस पडतो आणि सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा आता मुंबईत किंवा शहरांमध्ये डांबरीकरण म्हणा किंवा सिमेंट सगळं झाल्यामुळे आपल्या सोसायटीच्या बाजूला मातीच नसल्यामुळे तो आता अनुभवता येत नाही वास. पण जुन्या लोकांना किंवा गावाकडच्या लोकांना माहिती आहे, पहिला पाऊस पडला की अतिशय मंद पण सुगंध असा जमिनीतून वास येतो, सुगंध चांगला. आणि तो खूप पाऊस झाल्यानंतर मग परत येत नाही. तो पहिल्या पावसात, पहिल्या दुसऱ्या पावसातच तो अनुभवता येतो. आणि मरगळलेली सृष्टी असते ती अशी जिवंत झाल्यासारखी वाटते. झाडंसुद्धा, झाडं तर अचल आहेत, एका जागी आहेत, ती रोजची बघताना आणि पावसानंतर किंवा पावसात बघताना त्यात सुद्धा बदल झालेला असतो. हिरवीगार तर दिसतातच, पण एक चैतन्य येतो पावसात. तेच सांगणारी कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे पहिल्या पावसानंतरचं, गंधित होई धरती. गंधित होई धरती. जलदामधुनी पडती मोती. जलद म्हणजे ढग. जलदामधुनी पडती मोती, बारीक मोठे जलद किती. जलदामधुनी पडते मोती, बारीक मोठे जलद किती. सरसर सरसर करीत येती, सरसर सरसर करीत येती, गंधित होई अवघी धरती. जलदामधुनी पडती मोती, बारीक मोठे जलद किती, सरसर सरसर करीत येती, गंधित होई अवघी धरती. सरिता सरोवर तुडुंब भरती, सरिता सरोवर तुडुंब भरती, ओढे नद्या धुंद वाहती, सागरा येतसे तुफान भरती, हिरव्या समृद्धीने नटवी सृष्टी. हिरव्या समृद्धीने नटवी सृष्टी. खेळती मुले वासरे बागडती, मुले खेळती वासरे बागडती, शेतकरी आनंदे गाती. मुले खेळती वासरे बागडती, शेतकरी आनंदे गाती. कधी पुराने गाव वाहती, खूप पाऊस पडला की कधी पुराने गाव वाहती, पावसामुळे कधी शेती मरती.
खूप पाऊस पडला तर पूर येतो आणि कधी कधी पाऊसच पडत नाही, तेव्हा पाण्याविना शेतं गुरं सगळे मरतात. मुले खेळती वासरे बागडती, शेतकरी आनंदाने गाती, कधी पुराने गाव वाहती, पुरा पावसाविना कधी शेते मरती. चालण्या नीट निसर्गाचे चक्र, हे पाऊस ऊन किंवा ऋतू हे सगळं एक निसर्गाचे चक्र आहे. तर चालण्या नीट निसर्गाचे चक्र, नका जाऊ प्रकृतीशी वक्र. चालण्या नीट निसर्गाचे चक्र, नका जाऊ प्रकृतीशी वक्र, वाचवू माती वाचवू वृक्ष, वाचवू माती वाचवू वृक्ष, नाहीतर होईल कपाळ मोक्ष. चालण्या नीट निसर्गाचे चक्र, नका जाऊ प्रकृतीशी वक्र, वाचवू माती वाचवू वृक्ष, नाहीतर होईल कपाळ मोक्ष. आता आपण माणसाने सगळं प्रकृतीच्या विरोधातच आपण कर करतोय. आताच आपल्याकडे सुद्धा जगभरात तर झालीच आहे. समुद्रातून कुठे रेल्वे जाते, बोगदे खणतो आपण तीनशे तीनशे चारशे चारशे फूट, अवकाशात ढवळाढवळ करतोय, उपग्रह सोडतो, काय करतोय. माणसाशिवाय इतर कोण हे करत नाही, त्यामुळे त्याचेच दुष्परिणाम आणि सुधारणा म्हणून आपण डोंगर तोडतोय, झाडं तोडतोय, डोंगर सगळे नष्ट होत आहेत आणि त्यामुळे मग निसर्ग त्याची फळं आपल्याला देतोच. हेच सगळं सांगण्याचा कवितेचा उद्देश आहे. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळीशी शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.